सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद!
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
विजय असो!
वंदे वंदे भारत माता की
मातरम! जय!
भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की वंदे
जय! मातरम!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो! विजय असो! राहुल गांधी, राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं!
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं!
राहुल गांधी, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, आरक्षण आमच्या हक्काचं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय!
नाही कोणाच्या बापाचं!
जय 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 भवानी!
संविधान, संविधान! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राहुल गांधी, काँग्रेस पार्टी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी!
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे!
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
देशामध्ये सर्वांना समान अधिकार आहेत. त्याचबरोबर जे सामाजिक न्याय मिळण्याची गरज होती, अशा सर्व घटकांना न्याय मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये कधीही बदल न होणारी अशी तरतूद करून ठेवलेली आहे, ज्यामध्ये या घटकांना अनेक ठिकाणी आरक्षण देण्यात आलं. नोकऱ्यांमधलं आरक्षण असो किंवा प्रत्येक सरकारी योजनांमधले आरक्षण असो, यामध्ये आपल्या देशामध्ये दलित बांधवांना तसेच आदिवासी बांधवांना घटनेने आरक्षणाचा अधिकार दिलेला आहे. परंतु हा अधिकार आम्ही काढून घेणार अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेसचे राहुल गांधी यांनी केलेलं आहे. काँग्रेसची जी मानसिकता आहे ती अनेक वर्षापासून आरक्षण विरोधी राहिलेली आहे. त्यांच्या अनेक पंतप्रधानांनी याविरोधात स्टेटमेंट केलेले आहेत. त्याचबरोबर काँग्रेसची जी आत्ताची मानसिकता आहे, राहुल गांधींचं स्टेटमेंट आहे, त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निषेध करण्यासाठी इथे एकत्र जमलो होतो आणि या ठिकाणी आम्ही त्यांचा मोठ्या प्रमाणावर निषेध केलेला आहे. आम्ही राहुल गांधी यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने ग्वाही देतो की आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत आणि हे आरक्षण टिकेल आणि हे आरक्षण बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण कोणी काढू शकणार नाही, अशी ग्वाही भारतीय जनता पार्टी देते.
आपण पाहिलं असेल, लोकसभा निवडणुकीमध्ये आरक्षण जाईल, संविधान बदलेल असं सांगून, खोटं सांगून लोकांकडनं मतं मिळवली आणि आता राहुल गांधींचा खरा चेहरा हा जनतेसमोर आलेला आहे. आता ते आरक्षण रद्द करण्याच्या गोष्टी करायला लागलेल्या आहेत. संविधानावर त्यांचा विश्वास नाही आहे आणि खोटं बोलले, रेटून बोलले, ह्या बोलण्यावर त्यांनी मतं मिळवली. परंतु आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे तर हे संविधानाच्या विरोधी लोक आहेत. अशा राहुल गांधी यांचा आम्ही धिक्कार करतो.
गांधी यांचा अमेरिकेत दौरा होता तेव्हा त्यांनी आरक्षण संपुष्टात आणू अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि देशभर या ठिकाणी वाद सुरू झाला आहे. भारतीय जनता पक्षाने नेहमीच समाजातल्या वंचित, गरीब, शेवटच्या पायरीवर असलेला जो काही सामान्य माणूस आहे त्याच्याकरता आरक्षणाचं कायम समर्थन केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते यांना काँग्रेसने दोन वेळा खासदारकीला पराभूत केलेला आहे. वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकर सन्मान काँग्रेसला करता आला असता, पण पंडित नेहरूंच्या कुटील राजकारणामुळे दोनदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खासदारकीला पराभूत झाले. त्यामुळे काँग्रेसचा आरक्षण विरोध हा जुना आहे. त्यांच्या मनात जे होतं ते राहुल गांधीच्या तोंडावर आलं. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. जोपर्यंत या समाजातला शेवटच्या घटकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी कायम आरक्षणाच्या बाजूने असेल. धन्यवाद.
काँग्रेसचे सुपुत्र राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन जी मुक्त फळं उधळली की आम्ही आरक्षण रद्द करू, खरं म्हणजे ही काँग्रेसची दुटप्पी भूमिका त्यांच्या पंजोबांपासून, आजीपासून चाललेली आलेली तर बापापर्यंत चालत आलेली ही काँग्रेसची आरक्षण विरुद्ध भूमिका आज त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन मांडली. खरं बघितलं तर तुम्ही आमच्या अनुसूचित जमाती असेल, जाती असेल, अन्य समाजा घटकांना जो बाबासाहेबांनी संविधानामध्ये राहून आरक्षण दिलं, मात्र भारतामध्ये संविधान बदलणार अशी प्रकारची भूमिका घेणारे, आरक्षण विरोधी आम्ही असणारे असे दाखवणारे हे काँग्रेस आणि त्यांच्या सहकारी असणारे मित्रपक्ष आज ह्या गोष्टीवर गप्प का मग देशामध्ये बसले याचा आम्हाला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज हे समाजाला जे आरक्षण दिलं हे बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आज तुम्ही रद्द करण्याची भाषा करते, म्हणजे तुम्हाला संविधान बदलण्याची भाषा ही काँग्रेसची आहे, काँग्रेसच्या सहकाऱ्यांची आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या काँग्रेस आणि काँग्रेसच्या सहकारी मित्र पक्षांचा सुद्धा जाहीर निषेध व्यक्त करतो. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं, कोणाचा बाप आला तरी आमचं आरक्षण काढू शकत नाही, अशी भूमिका आमची भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने घेतलेली आहे. धन्यवाद.